Ichalkaranji शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून मोठ्या घडामोडी घडत आहेत. मराठा समाजाच्या काही तरुणांनी डॉक्टर राहुल आवाडे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर मराठा समाजाच्या काही मंडळींनी मदन कारंडे यांना देखील पाठिंबा दिलेला आहे. इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य मराठा समाजातील कार्यकर्ते हे आता विठ्ठल चोपडे यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. इचलकरंजी येथील प्रसिद्ध तुळजाभवानी मंदिरात त्यांनी हा पाठिंबा दर्शवला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी विठ्ठल चोपडे, मराठा समाजातील कार्यकर्ते हे सर्व लोक इथे उपस्थित आहेत. आपल्यासमोर सोबत प्रमोद हळदकर ही प्रतिक्रिया देणार आहेत. मराठा समाजाच्या वतीने आपण पाठिंबा देत आहे विठ्ठल चोपडे यांना, काय सांगा?
आम्ही सर्वसामान्य कष्टकरी समाजातील मराठा मतदार आहोत. आम्हाला कोणत्याही पद्धतीने विचारात नाही येता दोन गटांनी सकल मराठा समाजाच्या नावाने दोन उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. पण आमचा सर्वसामान्य मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा, सर्वसामान्य सकल मराठा समाजाचा खास करून आमचा पाठिंबा गरीब सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा, निष्पाप, निष्कलंक, निगर्वी आणि सर्व समाजासाठी हाकेला देऊन धावून येणारा उमेदवार म्हणून विठ्ठल चोपडे यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे.
एक मराठा.
आता प्रबोध मोहिते बोलत आहेत.
आज इचलकरंजीतले सर्व सामान्य मराठा लोकांनी विठ्ठलराव चोपडे यांना आम्ही जाहीर पाठिंबा करतो की इचलकरंजीतले सर्व गोरगरीब सर्वसामान्य जी मराठी लोकं आहेत, आम्ही आमच्या स्वखुशीनं आम्ही विठ्ठलराव चोपडे यांच्या पाठीमागं राहणार हे आमचं निश्चित झालेलं आहे आणि साहेबांना आमचा जाहीर पाठिंबा आहे.